इतकं जीवाला बरं वाटलंय ना पाणी पिऊन. आता आमच्या गावाला कसं वाटलं असेल तसं झालंय आता मला. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा व्हिडिओ करायचं एक खास कारण, आत्ता इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे जानेवारी, आणि मी माझी बऱ्याच जणांना माहिती असेल की मी कॅलेंडर्स पण करतो. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज किंवा शिवकाळ या वेगवेगळ्या विषयांना घेऊन त्यांची पेंटिंग्ज आणि कविता. पेंटिंग्ज माझे खूप चांगले चांगले मित्र सुशील भोर असतील किंवा आता निखिल पवार असतील, प्रमोददादा असतील, असे करतात आणि त्यांना मी कविता लिहिण्याचा प्रयत्न करतो. तर या वर्षी आपलं कॅलेंडर आहेच, म्हणजे आमचे बंधू मित्र अक्षय सातपुते आहेत, त्यांचं दरवर्षी हे कॅलेंडर मी करतो आणि खूप सुंदर त्यांची थीम कधी कधी असते आणि ते खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात एखाद्या आर्टिस्टला. तर यावर्षीची थीम आम्ही निवडली होती की शिवसंस्कार. तर हा शिवसंस्कारमध्ये 12 वेगवेगळे प्रसंग त्यांची तुम्हाला आता साईडला इथे दिसत असतील की एक एक प्रसंग आम्ही निवडला होता की पहिला शिवजन्माचा असू दे किंवा <coughs> छत्रपती शिवाजी महाराज जे रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली, मावळ्यांना जमवलं, बालमावळ्यांना जमवलं, किंवा आग्रा दरबारातली जिजाऊंची सुवर्णतुळा झाली, राज्याभिषेकाचा प्रसंग, दक्षिण दिग्विजयाचा प्रसंग, अहत तंजावर तहत पेशावर वगैरे ते तसे. तर हे 12 प्रसंग आम्ही का निवडले असतील, तर ह्या प्रसंगात शिवाजी महाराज कसे वागले होते, धीरोदत्तपणे किंवा शांतपणे, संयमाने ते कसे वागले असतील, त्या प्रसंगाला कसं तोंड दिलं असेल आणि ते प्रसंग, त्या प्रकारचे प्रसंग जर आपल्या आयुष्यात आले तर आपण कशा प्रकारे वागावं याच्यासाठी हे संस्कार गरजेचे होते. त्यामुळे आम्ही शिवसंस्कार 2026 ही दिनदर्शिका केली आणि खूप सुंदर सुंदर प्रसंग, खूप सुंदर चित्र, खूप चांगल्या कविता माझ्याकडनंही लिहून झाल्या. दुसरं म्हणजे आमचे मित्र प्रमोददादांनी राजा शिवछत्रपती नावाचं एक पेंटिंग केलेलं आहे, ज्याच्यासाठी आपण श्रीपती भूपती हे गाणं लिहिलं होतं. तर ते आणि आणखी काही काही सुंदर पेंटिंग्ज ज्या तुम्हाला माझ्या बाजूला दिसत असतील, तर ह्या पेंटिंग्स केलेल्या काही त्यांनी नितीनदादा थोरात जे आहेत त्यांची साधू नावाची कादंबरी आहे किंवा कांचनबारी आहे, बरेच आणि ऐतिहासिक कादंबऱ्या त्या लिहितात, ते लिहितात. तर त्याचं मुखपृष्ठ प्रमोददादांनी केलेली होती आणि त्या मुखपृष्ठाला जे पेंटिंग होतं त्याला साजेशा मी त्या प्रसंगावरनं कविता केलेल्या होत्या. तर आमच्या नितीनदादांनी खूप सुंदर कमेंट दिली, मला अभिप्राय दिला त्या कविता वाचून, की ते म्हटले की मी अख्ख्या कादंबरीत जे सांगितलंय ते तुमच्या चार ओळीच्या कवितेमधून आलेले, साधूबद्दल किंवा कांचनबारीबद्दल असेल ते. तर अशा त्या कॅलेंडरमधल्या सुद्धा कविता, म्हणजे दोन कॅलेंडर, एक पहिले शिवसंस्कार 2026, त्यानंतर दुसरं राजश्री शिवछत्रपती 2026 आणि तिसरंही कॅलेंडर यावर्षी केलेलं आहे. तिसरं कॅलेंडर छत्रपती संभाजी महाराजांवरती आहे आणि मला वाटत नाही की अशा पद्धतीच्या पेंटिंग्स आजपर्यंत केल्या असतील. छत्रपती संभाजी महाराजांना <coughs> या वेगवेगळ्या रूपात कोणी चितारलं असेल. सर्व शस्त्रधारी आहेत, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं जे पेंटिंग्ज आहेत तुम्हाला दिसत असतील की परशु आहे, त्यानंतर धनुष्यबाण आहे, गुर्ज नावाचं जे शस्त्र आहे त्याच्यावरती आहे, त्यानंतर खडग आहे, राजदंड आहे, लेखणी आहे. तर अशा इतक्या सुंदर सुंदर पद्धतीच्या पेंटिंग्ज आमच्या प्रमोददादांनी काढल्या. आणि हे पिंपरी चिंचवडचे जे आमदार आहेत maheshlandge यांच्यासाठी ते आम्ही केलेलं होतं कॅलेंडर, ते केलेले कॅलेंडर. तर ते हिंदू भूषण 2026 असं ते कॅलेंडर आहे. तर तेही आम्ही केलेले आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की 2 महिने म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर 2 महिन्यात 3 दिनदर्शिका छत्रपती शिवाजी महाराजांवरच्या, छत्रपती संभाजी महाराजांवरच्या आणि जवळपास 36 कविता 2 महिन्यात मी केलेल्या आहेत. आणि ते इतकं समाधानकारक आहे आणि ते इतक्या सुंदर झालेल्या आहेत ना त्या कविता. ऑब्व्हियसली त्यात खूप मोठा वाटा चित्रकारांचा आहे, आमच्या निखिल दादांचा आहे, प्रमोद दादांचा आहे, की त्यांची <coughs> काही काही कविता ह्या आधी दिलेल्या होत्या, पण प्रमोद दादांची चित्र जी संभाजी महाराजांची काढलेली ना ती अप्रतिम आहे. म्हणजे मला असं आठवतंय की दादांनी चित्र पाठवलं ना की दुसऱ्या ते तिसऱ्या मिनिटाला मी कविता पाठवायचो त्यांना. इतकी सुंदर चित्र होती की त्या चित्रात पाहूनच कविता यायची. आणि कुठेही मला म्हणजे सांगायला आनंद वाटतो की कुठेही मी लिहिलेल्या कवितेमध्ये एक काना मात्रा अक्षर शब्द शब्द खूप मोठा आहे, गोष्ट ओळ तर खूपच मोठी, पण काना मात्राची सुद्धा यांनी कुणीही फेरफार केला नाही, बदल केला नाही. त्यांना त्या कविता ॲज it is approve झाल्या आणि त्या मला वाटतं की ते ते सगळं श्रेय त्यांचं आहे, म्हणजे संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, त्यांचं आहे. तर ह्या सुंदर कविता आहेत आणि खूप मला असा अभिमान वाटतो की खूप साऱ्या घरांवर आपण काहीतरी लिहिलेलं, या थोर व्यक्तींविषयी आपण काहीतरी लिहिलेलं लावलं जाणार आहे, ते वाचलं जाणार आहे घरोघरी, लोकांवर त्याचे संस्कार होणार आहे. आपल्या लेखणीतून इतकं काहीतरी चांगलं आलेलं आहे. तर मला जितकं शक्य आहे, मला ॲक्च्युली हे क्लायंट्सचं वर्क होतं, तर मला जितकं शक्य आहे तितके मी माझ्याकडे प्रती आहेत त्या मी द्यायचा प्रयत्न करतो आहे. पण तुम्हाला जर मिळाल्या, कोणी पिंपरी चिंचवडला असेल, कोणी भुगावला असेल, पुण्यात कुठं बावधनला वगैरे राहायला असतील आणि त्यांच्या त्यांच्या पॉलिटिकल नेत्यांथ्रू त्या मिळाल्या तर मला नक्की कळवा. आणि अजून काय मग, अजून काय नाही, मला खूप आनंद झाला की 2 महिन्यात 3 कॅलेंडर आणि 36 कविता माझ्याकडनं लिहून झालेल्या आहेत. तर याच्यासारखी अभिमानाची गोष्ट नाही आहे कुठली. आणि याच्यात मला तुमचंही खूप प्रेम मिळतं, सपोर्ट मिळतो माझ्या कवितांवरती, खूप चांगल्या कमेंट्स करता तुम्ही आणि त्याच्यामुळेच लिहायला बळ मिळतं नक्कीच. तर ह्या कवितांचा मी व्हिडिओ नक्की बनवेल, तुम्हाला बनवायला आवडेल का? आणि माझ्या डोक्यात आज एक अशी एक कल्पना एक आली होती की मी आत्तापर्यंत जवळपास 6-7 कॅलेंडर केलेले आहेत, म्हणजे 6-7 कॅलेंडर्सच्या कविता. तर या एवढ्या सगळ्या कवितांचं आपण पुस्तक करायचं का, या सगळ्या कवितेंचं आणि विथ चित्र, तर नक्की मला सांगा आणि तुम्हाला कसं वाटेल, आवडेल का, तर कळवा मला. धन्यवाद.